तुकाराम मुंढेंना निलंबित करा, भाजप आमदाराची मागणी. महाराष्ट्राचे सर्वात बेधडक I S अधिकारी Tukaram Munde पुन्हा एकदा अडचणीत येण्याची शक्यता आहे. हिवाळी अधिवेशनात भाजपचे आमदार थेट त्यांच्या निलंबनाची मागणी करणार आहेत. Nagpur महापालिका आयुक्त असताना त्यांनी स्मार्ट सिटीच्या कारभारात मोठा घोटाळा केल्याचा आरोप त्यांच्यावर आहे. विशेष म्हणजे या जुन्या प्रकरणांमुळे ठाकरे सरकारच्या काळात त्यांच्यावर कारवाई झाली नाही, असाही गंभीर आरोप होत आहे. आता पुन्हा एकदा Tukaram Munde यांच्या निलंबनाची मागणी होतीये. नेमका काय आहे हा वाद? Tukaram Munde यांच्यावर नेमका काय आरोप होत आहे, जाणून घेऊयात या बातमीच्या माध्यमातून. नमस्कार, मी अदिती आणि तुम्ही पाहतात Thodkyaat. गेल्या अनेक वर्षांपासून आपल्या धडाकेबाज कामामुळे आणि वादग्रस्त कार्यशैलीमुळे नेहमीच चर्चेत राहिलेले I S अधिकारी Tukaram Munde यांच्या भोवती पुन्हा एकदा चौकशीचा फास आवळण्याची शक्यता आहे. भाजप आमदार Krishna Khopade हिवाळी अधिवेशनात विशेष लक्षवेधी सूचना मांडून थेट Tukaram Munde यांच्या निलंबनाची मागणी करणार आहेत. आमदार खोपडे यांनी केलेले आरोप अतिशय गंभीर आहेत. या आरोपांमुळे महाविकास आघाडी सरकारच्या कार्यकाळातील कथित दबावाची चर्चाही पुन्हा सुरू झाली आहे. Tukaram Munde हे Nagpur महापालिकेचे आयुक्त असतानाचा हा वाद आहे. नियमानुसार त्यांची नेमणूक नसतानाही त्यांनी स्मार्ट सिटीचे मुख्य कार्यकारी अधिकारी पदाचा कार्यभार आपल्याकडे खेचून घेतला, असा आरोप आमदार खोपडे यांनी केला आहे. हा प्रभार घेतल्यानंतर Tukaram Munde यांनी काही मर्जीतल्या कंत्राटदारांना कोट्यवधी रुपयांचे नियमबाह्य पेमेंट केले, असाही आरोप खोपडे यांनी केला आहे. हा निव्वळ गैरकारभार असल्याचा दावा खोपडे करत आहेत. केवळ नियमबाह्य पेमेंटच नाही तर Tukaram Munde यांच्यावर काही महिला अधिकाऱ्यांसोबत गैरवर्तन केल्याचा आणि त्यांना दमदाटी केल्याचाही आरोप आहे. विशेष म्हणजे या दोन्ही प्रकरणांमध्ये Nagpur च्या पोलिसांकडे त्यावेळी एफ I R दाखल झाल्या होत्या. पण त्यावेळी राज्यात उद्धव ठाकरे यांच्या नेतृत्वाखाली महाविकास आघाडीचे सरकार होते. आमदार खोपडे यांच्या मते या प्रकरणामध्ये महाविकास आघाडी सरकारच्या दबावामुळे Tukaram Munde यांच्या विरोधात आवश्यक ती कारवाई झालीच नाही. ही सर्व जुनी प्रकरणे आता पुन्हा एकदा उकरून काढत भाजप आमदार Krishna Khopade यांनी Tukaram Munde यांच्या निलंबनाची मागणी लावून धरली आहे. विधिमंडळ अधिवेशनात ते याबाबत लक्षवेधी सूचना मांडणार आहेत. त्यामुळे या मागणीवर आता राज्य सरकार कोणती भूमिका घेतं हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. एक अत्यंत कार्यक्षम अधिकारी म्हणून Tukaram Munde ओळखले जातात. प्रशासनामध्ये काम करताना कायमच नियमांना धरून काम करणारे Tukaram Munde हे कोणत्याच सत्ताधाऱ्यांना खपत नसल्याचं अनेक वेळा पाहायला मिळतं. राजकीय नेत्यांना, मंत्र्यांना आपल्या मनाप्रमाणे नियमबाह्य गोष्टी करण्यामध्ये Tukaram Munde यांच्यासारखे अधिकारी नेहमीच अडथळे ठरतात. त्यांच्या कार्यशैलीमुळे ते नेहमीच सत्ताधाऱ्यांच्या हिटलिस्टवर राहिले आहेत. नियमानुसार कोणत्याही अधिकाऱ्याची बदली तीन वर्षात होणं अपेक्षित आहे, पण Tukaram Munde मात्र फक्त एकच वर्ष काम करताना दिसून येतात. अलीकडेच म्हणजेच ऑगस्ट दोन हजार पंचवीसमध्ये पुन्हा एकदा त्यांची बदली दिव्यांग कल्याण विभागाचे सचिव म्हणून करण्यात आली आहे. Tukaram Munde हे दोन हजार पाच बॅचचे अधिकारी आहेत. गेल्या वीस वर्षाच्या कार्यकाळात त्यांची ही चोवीसावी बदली ठरली आहे. आता Nagpur मधील महापालिका आयुक्त असतानाच्या कार्यकाळातील या गंभीर आरोपामुळे त्यांच्या अडचणी वाढण्याची चिन्ह आहेत. कोट्यवधी रुपयांचे नियमबाह्य पेमेंट आणि महिला अधिकाऱ्यांशी गैरवर्तन अशा दुहेरी आरोपांच्या या फैरीमुळे Tukaram Munde यांची खुर्ची डळमळत होते की ते या आरोपातनं सही सलामत बाहेर पडतात, हे आता हिवाळी अधिवेशनात स्पष्ट होईल. या सर्व घडामोडींवर राज्य सरकार काय निर्णय घेणार याबाबत सर्व अपडेट्स आम्ही तुमच्यापर्यंत पोहोचवत राहू. ही बातमी तुम्हाला महत्त्वाची वाटली असेल तर लगेच Thodkyaat चॅनलला सबस्क्राईब करा, या व्हिडिओला लाईक करा आणि तुमचं मत कमेंटमध्ये नक्की सांगा.